हां
हा नमस्कार साहेब.
हां नमस्कार. कोण बोलताय?
साहेब मी राहुल जाधव बोलतोय.
हां बोला, काय विषय?
आपलं जे पुस्तक आहे साहेब, मी तुम्हाला काही प्रश्न टाकले होते व्हॉट्सअपवर.
कधी?
डेट का तीन फेब्रुवारीला लागले होते की जसं पुस्तक पुस्तकामध्ये तुम्ही पूर्ण सांगत आहे की हे जे पुस्तक आहे ते पुराव्या सगळे.
हां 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 कुठलं पुस्तक?
तर जे गुगलमध्ये हां आपलं जे पुस्तक आहे ना, कोणतं पुस्तक आहे की एक जानेवारी अठराशे अठरा कोरेगाव भीमा लढाईचे वास्तव.
हां.
तर साहेब याच्यामध्ये उल्लेख आहे का आपला की पुण्यात पेशवाई कशी आली, म्हणजे मराठा साम्राज्य संपलं कसं?
पेशवाई पेशवाई आली, पेशवाई आली कधी ह्याचा मला पुरावा द्या ना एखादा. पेशवाई असं कुठं इतिहासामध्ये शब्द आहे का की पुण्यामध्ये पेशवाई होती?
आहे ना साहेब. साहेब ऐकून घ्या साहेब,
समकालीन. हां सांगा, बोला.
ज्या ज्या वेळेस आहे की नाही, ज्या वेळेस पेशवाई हारते त्यावेळेस मरा मराठ्यांचा पराभव होतो आणि ज्या वेळेस पेशवाई जिंकते त्यावेळेस दुसरा बाजीराव सॉरी पहिला बाजीराव हा जिंकतो.
हां हां पेशवाई पेश हां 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 पेशवाई पेश तू कोणाच्या कुठल्या शाळेत होते तुम्ही?
याचा उल्लेख आहे ना, स्पष्ट आहे उल्लेख, हा शाळेत शिकवण्यात आलेला आहे. पुढं जिल्हा परिषदमध्ये होतं ना.
तुमच्या जिल्हा परिषदमध्ये पेशवाई असं इतिहासात आहे का?
आता आता तुमचं जे पुस्तक आलं तुमचं जे पुस्तक आलं ना ते अठराशे अठरामध्ये आले.
नाही नाही नाही, ऐका ना.
हां हां
हो बरोबर आहे, एक एक मुद्दा क्लिअर करा ना. पेशवाई जे आहे ना तुम्ही म्हणताय ना, मग पेशवाई हा शब्द कुठे आहे इतिहासामध्ये जरा सांगता का?
हां हां हां
त्या जिल्हा परिषदच्या कोणत्या शाळेमध्ये कुठल्या पुस्तकामध्ये इतिहासाच्या नोंद येते तर जरा दाखवा ना, द्या ना पुरावा. तुम्ही म्हणले ना हाय.
मग ते अठराशे अठरामध्ये मी काय म्हणतोय मग त्यावेळेस
अहो पेशवाई तुम्ही म्हणताय तेच मी बोलतोय. पेशवाई होती म्हणताय ना, त्याचा पुरावा द्या ना दादा.
हां बरोबर
आपण तसं दुरुस्ती करू की लगेच. पेशवाई जर कुठं असेल ना, मराठीशाही सोडून जर पेशवाई असेल तर त्याचा पुरावा द्या की मराठा मराठीशाही संपून पेशवाई आली.
हां हां तर मी काय म्हणतोय, तुम्ही काय करा भीमा कोरेगाव बरं का, हे तुम्ही Google गुगलवर जरी टाकलं ना, हॅलो
मला माहित नाही भीमा कोरेगाव. नाही ना, मला माहिती नाही ना भीमा कोरेगाव दादा.
ऐका ना, भीमा कोरेगाव हे तुम्ही गुगलवर टाका एकदा, त्याच्यामध्ये स्पष्ट उल्लेख आहे.
काय उल्लेख आहे?
तुम्ही चेक करा एकदा, मी तुम्हाला फोटो टाकायचे कधी
अहो काय, अहो उल्लेख काय सांग की. आणि Google म्हणजे कोण आहे? Google इतिहासकार आहे का?
Google म्हणजे आतापर्यंत जे पुस्तकाचे जे जे संदर्भ देण्यात आलेले आहे त्यामध्ये गुगलवर आलेलं आहे, ते विकिपीडियामध्ये तेच आलेलं आहे.
काय
एक मिनिट तुम्हाला मी टाकतो, मी तुम्हाला मी टाकलं होतं.
तुम्हाला पुणे तुम्हाला पुणे आर्काइव्ह माहिती का? पुणे आर्काइव्ह.
म्हणजे
बर, पुणे पुराभिलेखागार माहिती का?
पुणे करार
अरे पुणे पुराभिलेखागार माहिती का?
नाही, तुम्ही सांगा काय
हा, मुंबई पुराभिलेखागार,
नाही माहिती,
नॅशनल आर्काइव्ह ऑफ इंडिया,
नाही माहिती आहे, तुम्ही सांगा ना काय त्याच्याबद्दल माहिती.
British नाही नाही विचारतोय, ब्रिटिश लायब्ररी.
ब्रिटिश लायब्ररी याच्याबद्दल माहिती नाही काढली.
हां, माहिती.
आता तुम्ही इतिहासकार आहे.
अहो अहो मग इतिहासकार आहे ना, मग तुम्हाला हे जे सांगतोय ना मी नावं, हे तुम्ही आधी नीट अभ्यास करा. ही नावं काय आहे त्याचा अभ्यास करा. तुम्ही जे Google Google करताय ना, ते कसलं Google आणि Googleला माहिती कोण देतं?
हां हां. कोण देतं?
कोण देतं? तुमच्यासारखी लोक देतात तिथे एडिट करून.
एडिट नाही साहेब, आहे बघा आता तुम्ही.
अहो दादा, तुम्हाला जर त्याच्यातलं नॉलेज नसेल ना, तुम्ही एकदा माहिती घ्या. Googleमध्ये जावा, Wikipediaमध्ये सर्वात खाली तिथे एडिट म्हणून ऑप्शन असतं. तुमची माहिती वगैरे सगळी भरली ना, तर Googleचा तिथला कुठला काय इतिहास असेल ना, तो बदलता येतो. आणि तुम्हाला ही जी नावं सांगितली का, तर माझं पुस्तक तुम्ही नीट वाचा आधी.
हां हां हां.
माझं पुस्तक नीट वाचलं ना, तुम्हाला ह्या मी जे नावं सांगितली ना, ते सरकारी खातेत सगळी, पुणे पुराभिलेखागार, मुंबई पुराभिलेखागार, नॅशनल आर्काइव्ह ऑफ इंडिया, हे सगळे ना अधिकृत सरकारी कागद, सरकारी दप्तर आहेत, जिथं समकालीन कागदपत्र आहेत. थोडासा अभ्यास करा. आणि ते कुठल्या गावाचं तुम्ही नाव घेताय ना, हे नाव भारताच्या काय जगात नकाशावर कुठंच नाहीये. कोरेगाव भीमा हे नाव आहे.
कोणतं?
तुम्ही जे कुठलं नाव घेतलं कुठल्या तरी गावाचं, ते तसलं गाव कुठं नाहीये.
हां हां हां. हां ठीक आहे ठीक आहे. आणि
हा, आणि अभ्यास करून फोन करत जावं दादा. असं काय होतं, वाईट वाटतं हो जरा. एवढं तुम्ही राव एवढे शिकलेले, किती किती शिकले तुम्ही? काय तुम कशात ग्रॅज्युएशन केलंय?
माझं ग्रॅज्युएशन कंप्लीट आहे बी एमध्ये.
बी ए काय स्पेशल स्पेशलायझेशन काय होतं?
हां. म्हणजे
<laughs> बी ए मध्ये इतिहास वगैरे होता का तुम्हाला?
हां
काय होते इतिहासामध्ये, मुद्दे काय होते?
साहेब मी काय म्हणतोय बरं का, मी काय म्हणतो ऐका ना ऐका ना ऐका ना मी काय म्हणतो ऐका ना साहेब साहेब मी काय म्हणतोय मी ऐका ना, मला काय प्रश्न पडले मी ऐका ना हॅलो.
कशा? अहो इतिहास सांगा. अहो दादा सांगा की. अहो मग तुम्ही जर एवढं बी ए शिकले, ग्रॅज्युएट आहे, तुमचे प्रश्न तुम्हाला जे पडलेत ना, ते हे आधी वाचून घ्या तुम्ही.
हां हां.
हे पुणे पुराभिलेख, Mumbai, national archive, British library इथले कागदपत्र तपासा. नंतर ना तुमच्या प्रश्नांचे उत्तर तुम्हालाच मिळतील. आणि माझं पुस्तक नीट वाचा, त्यातनं तुमच्या प्रश्नांचे उत्तर सगळे मिळून जातील.
मग हे हे जे महारेजिमेंट याला भीमा कोरेगावचं जो चिन्ह मिळालं ते कोणत्या बेसवर मिळालं असेल?
महार रेजिमेंट कधी स्थापन झालंय?
महा महारेजिमेंट हे और ते अठराशे अठराच्या अगोदर किंवा नंतर
आता तुमच्या इथे दगड आहे का एखादा दगड?
दगड. हां
हा, तो दगड घ्या आणि मोबाईल मधनं फेका इकडे, माझ्यापर्यंत आलं तर येईल.
हां
द्या बघा बरं मोबाईल मध्ये तुमच्या फेका, इकडे येतोय का बघू ते जरा.
नाही येणार.
नाही येणार ना?
हां.
का नाही येणार?
अंतर आहे, दूर आहे.
ट्राय करा ना.
नाही देणार ना, मी सांगतोय ना.
मग तुम्ही सांगता साधं लॉजिक आहे ना.
लॉजिक, साधं लॉजिक आहे.
मग महार रेजिमेंट वरती जर अभ्यास नसेल, हे जर साधं लॉजिक आपल्याला माहिती नसेल, तर मग उगाच कोणीतरी म्हटलं म्हणून तुम्ही ऐकणार का?
हां.
अठराशे अठराला महार रेजिमेंटची स्थापना झाली म्हणून. महार रेजिमेंटची स्थापना कधी झाली जरा अभ्यास करा ना तुम्ही.
मग कधी झालेली?
मी सगळं पुस्तकात लिहिलंय, तुम्ही पुस्तक वाचा आधी, म्हणून म्हणलं. तुम्ही पुस्तकच वाचलं नाही.
ओके.
मग मग तिथं पेशवे आले नाही.
अहो, पेशवाई मला माहितीच नाही. इतिहासामध्ये पेशवाई हा शब्द नाही हो दादा कुठं. असेल तर मी तुम्हाला म्हणतोय की असेल तर तुम्ही मला एखादा समकालीन कागद द्या, मी ते दुरुस्ती करतो.
ठीक आहे, मी आता त्याच्याबद्दल पुन्हा चेक करतो, तुम्हाला त्याच्याबद्दल माहिती देतो.
पुन्हा चेक करा दादा. हो, तुमचं नाव काय म्हणले आणि राहुल जाधव.
हां हां.
ओके दादा, ओके, धन्यवाद.